प्रेमात चंद्र तारे तोडून आणण्याची वचनं दिली जातात, पण प्रेयसीला आयफोन हवा म्हणून प्रियकरानं घरांमध्ये चोरी केल्याचं ऐकलंय का? त्यातही तो जर वकिलीचं शिक्षण घेत असेल तर काय म्हणाल? हे घडलंय उत्तर प्रदेशमध्ये. गर्लफ्रेंडचा हट्ट पूर्ण करण्यासाठी या विद्यार्थ्यानं लोकांच्या घरी चोरी केली. जेव्हा पोलिसांनी त्याला अटक केली तेव्हा या गोष्टीचा खुलासा झाला. नेमकं काय घडलं जाणून घेऊया व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, लोकमत.com वर आपलं स्वागत आहे. उत्तर प्रदेशातल्या लखनौमध्ये एक विद्यार्थी कायद्याचं शिक्षण घेतो, म्हणजे साहजिकच तो हुशार आहे. पण त्यानं त्याची ही हुशारी भलत्याच कामात आणली आणि त्याचं कारण प्रेयसीचे शौक पूर्ण करणं किंवा तिचे हट्ट पुरवणं. या विद्यार्थ्यानं यासाठी चक्क चोरी केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. MR Gomti ग्रीन्समध्ये चोरी करताना हा तरुण पकडला गेला. पोलिसांनी त्याच्याजवळून दागिने आणि 15,000 रुपये हस्तगत केलेत. पण पोलिसांच्या चौकशीत त्यानं ही चोरी नेमकी का केली, ही चोरी करण्यामागं जे कारण दिलंय त्यानं पोलीसही चक्रावले. पोलिसांच्या प्राथमिक चौकशीत जी माहिती समोर आली आहे त्यानुसार आपल्या गर्लफ्रेंडचा हट्ट पूर्ण करण्यासाठी त्यानं अनेक घरांमध्ये चोरी केल्याची कबुली दिली आहे. अब्दुल हलीम असं या आरोपीचं नाव असून तो उत्तर प्रदेशातल्या जौनपूरचा रहिवासी असल्याची माहितीही समोर आली आहे. लखनौमधल्या गोमती नगर भागात गेल्या काही दिवसांपासून चोरीच्या घटना घडल्याचं समोर आलं होतं. त्यामुळं पोलिसांनी या चोरीच्या घटनांचा तपास सुरू केला होता. यासाठी पोलिसांनी 3 पथकं तैनात केली होती, जी या सगळ्या चोरीचा तपास करत होती. चोरीच्या घटनांबाबत पोलिसांनी नोकर वर्गासह अनेकांची चौकशी केली, पण ठोस काही हाती येत नव्हतं. त्यानंतर काहींनी वकिलीचं शिक्षण घेणाऱ्या या विद्यार्थ्यावर संशय व्यक्त केला. त्याचवेळी जिथं चोरी होत होती तिथल्या CCTV कॅमेऱ्यातही त्याचाच चेहरा कैद झाल्याची माहिती समोर आली. त्यानुसार पोलिसांनी सखोल तपास केला आणि त्यानंतर अब्दुल नावाच्या एका संशयिताला ताब्यात घेतलं. त्याच्या हालचालींचा मागोवा CCTV फुटेजच्या माध्यमातून पोलिसांनी घेतला. त्यानंतर अब्दुल हलीमला पोलिसांनी अटक केली. यानंतर पोलिसांकडून अब्दुल हलीमची प्राथमिक चौकशी करण्यात आली. या चौकशीत त्यानं सांगितलेल्या माहितीनंतर सर्वांनाच धक्का बसला. इंडिया टुडेनं दिलेल्या वृत्तानुसार त्यानं गर्लफ्रेंडला खुश करण्यासाठी किंवा तिचा हट्ट पूर्ण करण्यासाठी चोरी केल्याची कबुली दिली आहे. एका आठवड्याच्या कालावधीत या पठ्ठ्यानं परिसरातल्या 3 घरांमध्ये चोरी केल्याची माहिती पोलिसांनी दिली. पोलीस अधीक्षक गोसाईगंज यांनी दिलेल्या माहितीनुसार गोमती ग्रीन्स कॉलनीत राहणाऱ्या या विद्यार्थ्यानं याच कॉलनीतल्या 3 घरांची रेकी केली होती. विशेष म्हणजे तो स्वतः याच कॉलनीत राहतो आणि कायद्याचं शिक्षण घेण्यासाठी अभ्यासही करतो. 24 सप्टेंबर रोजी त्यानं एका घरात चोरी केली, जिथल्या हिडन कॅमेऱ्यात त्याचा चेहरा कैद झाला. त्यानं आधी घराचं कुलूप तोडण्याचा प्रयत्न केला तेव्हा घरमालकाच्या मोबाईलवर अलार्म वाजला. त्यामुळं CCTVच्या आधारे पोलिसांनी या चोराला अटक केली. इंडिया टाइम्सनं जे वृत्त दिलंय त्यानुसार या विद्यार्थ्याचं खरं नाव रवी गुप्ता आहे.
जो महाराजगंज देऊआ इथला रहिवासी आहे. तो सध्या गोमती ग्रीन्समध्ये कायद्याचं शिक्षण घेण्यासाठी राहत होता. परिसरात केलेल्या चौकशीनंतर आणि सखोल तपासानंतर पोलिसांना या तरुणावर संशय होता. त्यानुसार चोरी झाली त्या घरांच्या आसपास याच तरुणाचा मोबाईल ॲक्टिव्ह असल्याचं पोलिसांना समजलं. त्यानुसार पोलिसांनी त्याला अटक केली. संशयाच्या जोरावर अटक केलेल्या या तरुणानं पोलीस चौकशीत आपला गुन्हा कबूल केला. पोलिसांच्या चौकशीत त्यानं सांगितलं की त्याचे आई वडील मजुरीचं काम करतात, त्यामुळं घरची आर्थिक परिस्थिती हलाखीची आहे. पण प्रेयसीच्या डिमांड किंवा मागण्या तो पूर्ण करू शकत नव्हता. यासाठी त्यानं चोरी करण्याचा निर्णय घेतला. यासाठी त्यानं काही घरांची रेकी केली होती. त्यानुसार नोकरीसाठी बाहेर पडल्यानंतर या घरांमध्ये कुणीच नसायचं हे त्याच्या लक्षात आलं. 2 ते 3 दिवस लक्ष ठेवल्यानंतर त्यानं या घरांमध्ये चोरी केली आहे. पोलिसांनी आरोपी तरुणाकडून मोबाईल, लॅपटॉप, सोन्याच्या 3 चैन आणि 15,000 रुपये रोख रक्कम हस्तगत केली आहे. चौकशी दरम्यान त्यानं सांगितलं की त्याच्या मैत्रिणीला मॉलमध्ये शॉपिंग करायला आवडतं, तसंच आयफोन खरेदी करणं, क्लबमध्ये जाणं आणि चित्रपट पाहायला देखील आवडतं. त्यामुळं आपल्या मैत्रिणीचे हट्ट पूर्ण करण्यासाठी आपण चोरीकडे वळल्याचं त्यानं सांगितलं. दरम्यान या घटनेची माहिती देताना वरिष्ठ पोलीस अधिकारी केशव कुमार यांनी काय माहिती दिली आहे ती पाहूया. ते म्हणतात, कायद्याचा विद्यार्थी अब्दुल हलीमनं आपल्या मैत्रिणीचा हट्ट पूर्ण करण्यासाठी चोरी केल्याची कबुली दिली आहे. घरफोडी करताना CCTVमध्ये कैद झाल्यावर त्याला पोलिसांनी अटक केलेली आहे. तो कायद्याचं शिक्षण घेतोय अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. थोडक्यात वकील बनून चोरांना शिक्षा मिळण्यासाठी कार्यरत होऊ पाहणाऱ्या या विद्यार्थ्याला प्रेयसीच्या हट्टापोटी तुरुंगवास भोगावा लागणार असंच दिसतंय. या सगळ्यावर तुमचं काय मत आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.